हेच वाक्य पुन्हा, लढण्याचा इतिहास आमचा, लढण्याचा इतिहास आमचा, हरणं आमच्या रक्तात नाही. मायबाप रसिक हो, वाक्य बघा, लढण्याचा इतिहास आमचा, हरणं आमच्या रक्तात नाही. जोवर मैदानात उभा मी, जोवर मैदानात उभा मी, तोवर जिंकणं नियतीला शक्य नाही. वा, वाक्य सुंदर आहे, वाक्यात काही खोट नाही, तुम्ही मला बोलू नका. व वाक्य सुंदर आहे, तुम्हालाही त्याचा अर्थ चांगलाच कळला आहे. चला मायबाप रसिको, कार्यक्रमाला सुरुवात करूया, कारण का आयोजकांच्या नियमानुसार पंधरा मिनिटात बारी उरकायची आहे. पंधरा मिनिटात तुमचं मनोरंजन करूया. मायबाप रसिको, ज्याप्रमाणे आम्हा दोन्ही शाहिरांना पहिल्या बारीला सहकार्य केला, त्याचप्रमाणे आम्हा दोन्ही शाहिरांना दुसऱ्या बारीलाही सहकार्य कराल अशी आशा व्यक्त करतो आणि मी माझ्या दुसऱ्या बारीला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ये आहा ये आई शाबास.
हॅलो हॅलो दादा, जरा क्लिअर लोकांना आवाज जाऊ दे, मध्ये पुरपुर पुरपुर नको. हा बाई, ए बाबा, आहे मी इकडे. या ठिकाणी कोल्हापुरी बुवांचं आगमन झालेलं आहे. नमस्कार तुम्हाला. शाहीर बुवांना मुजरा. बाई बुवांना पायी बघितलेले आहे. विषय बोलायचं एवढंच कारण, आजचा कार्यक्रम म्हटलं होतं काय जास्त बुवांना बोलायचं नाही, परंतु एखादा माणूस जर जास्त जर डोक्यावर चढत असेल, आला अंगावर तर घ्यायचं शिंगावर, आहे की नाही? हा, आणि वाजवणारे हिंदी गाणं मारायची जास्त, काय हिंदी, हा त्यांच्या वाजवणे कशी मारते हिंदी, तशी आपण मारते हिंदी. मी शिकवतो कसं गायचं हिंदी बघा. हा असो, या ठिकाणी बुवा माझ्या साडीवरती गेलेले आहेत. अरे बाबा बाबा, सापूच्या तळावरती बुवानी साडी लावणार आहे. विषय काय झाला मला माहिती आहे. खेरसदेव गावामध्ये आमचा कार्यक्रम झाला. बुवा म्हणाले की शक्तिवाले म्हणजे बाई पदर पाहिजे, बसा बसा बसा. आज माझी पण मुलं मोठी आहे, तुमची पण मुली मुलं मोठी आहे, होऊन जाऊ दे. राडा, हा कडक राडा. आज काय होईल ते होईल, पण सव्वीस तारखेला जोरात होईल, फुल राडा, ओपन आहे, ओपन चॅलेंज. हा तर विषय आहे, बुवानं म्हणून गेलो होतो. बुवा म्हणाले की मला डोक्यावरती पदर पाहिजे, बाई म्हणजे किंवा फेटा पाहिजे. म्हणून ठीक आहे, चला साफीच्या तळावरती नऊ तारखेला आपला शो होणार आहे. त्या दिवशी म्हटलं मी साडी लावून येतो, तुमच्यात दम असेल तर लंगोट लावून या. आपण त्या पूर्वजांनी आपलं गेलं ते, आणि बुवांनी मान्य केलं ते, मी लावून येतो. बुवा येऊन खरं बोलायचं, हा बाई खरं बोलायचं, हा बुवानी मान्य केलं होतं की मी साफीच्या तळावरती लंगोट लावून येतो, माझ्या मागचं पुढचं तुम्हाला बघावं लागेल. मी म्हटलं ठीक आहे, झापूक झुपूक झापूक झुपूक, तुझं मागचं पुढचं मला काय सगळ्यांना बघायची उत्सुकता आहे हो. परंतु बुवा हरले, हरले म्हणावं लागेल सापे तळ्यावरती, कारण नव्वद टक्के माझा आवाज गेला होता, माझी पहिली बारी गेली होती. ज्याप्रमाणे बुवा बोलले लुगड्याचं बुवांना वाचलं होतं. हा पण ही लुगडं काय करू शकतं, एक स्त्री काय करू शकते, आदिमाया काय करू शकते हे दाखवून दिलं बुवा. तेव्हा जास्त उड्या मारायच्या नाही, लक्षात घ्या, चड्डीतच राहायचं, चड्डीत. तेव्हा बुवा तुम्हाला अजून ओपन चॅलेंज आहे आपला, मी कुठं नाही म्हटलं, आपली अजून बारी आहे व्हायची. तुम्ही मी चॅलेंज पूर्ण केलाय, तुम्ही चॅलेंज पूर्ण करून दाखवा तर तुम्हाला मानेल.
जबान दिली की दिली, चल बरोबर की नाही? एकदा जबान दिली की साडी लावून येतो, मी आलो. तुम्ही जबान दिली, मी ल- लंगोट लावून येतो. हा, येत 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 माझा मागचा पुढचा बघायला येईल, पुढं चालू येईल, सगळेच बघू आम्ही. चॅलेंज पूर्ण करायची जर धमक असेल तुमच्यात तर सव्वीस तारखेला होऊन जाऊ दे राडा. आपण काय कमी पडणार नाही हा माझा शब्द आहे. लांजा तालुक्यात दोघांचे फॅन फॉलोवर भरपूर आहे, तेव्हा हे जोडी हिट आहे. पिक्चर हिट, ये तो अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. हा असो, वाजवतो बरं हळूहळू बुवाचा समाचार घेणार आहे बघा. हिंदी गाणी माझं, हिंदी गाणी. बन जा मेरी तू महबूबा, ये दिल तेरी आंखों में डूबा. बन जा मेरी तू महबूबा, नहीं तुझको कोई होश होश, नहीं तुझको कोई होश होश, उठ बन जो बन का जोश जोश, नहीं तेरा नहीं तेरा कोई दोष दोष, मदहोश है तू हर वक्त वक्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त. Hello my dear Joshi, my hello my dear Joshi, टोपी घाला नाही तर तुमची करीन काशी. बुवा माझी काशी करू नका. मी ज्या वेळेला परिपूर्ण शाहीर म्हणून मला वाटेल मी परिपूर्ण शाहीर झालोय स्वतः, कारण मी अजून शिकतोय, बरंच काय मला शिकायचं. परिपूर्ण शाहीर मला व्हायचंय तेव्हा मी नक्की टोपी घालीन. आता सगळ्यात टोप्या लावतोय मी असं बुवा म्हणून गेले. टोप्यावर टोपी बुवा लावतायत लोकांना, तर कुठं कुठं टोप्या लावल्या मला सांगितलं तर बरं होईल. हा असो, या ठिकाणी बुवा म्हणून गेलेले आहेत. गण बुवांचा होता, सुंदर चाल होती, कटिंग तर द्यायलाच पाहिजे, नाही तर बुवा म्हणतील काय. हा हा मेरे यारा तेरे संग, वाजव. काय बोलतो बघा. मेरे यारा तेरे संग अगर पाएंगे हमें तेरी है कसम, हम सवर जाएंगे तेरे यारा तेरे हम अगर पाएंगे हमें तेरी है कसम, हम सवर जाएंगे. बुवा तुमची कटिंग देतो बघा. हा गणाची कटिंग. हो पार्वतीने मळाचा केला गणराया, सजीव करुणी त्याला ठेवला रक्षणा. पार्वतीने मळाचा केला गणराया, सजीव करुणी त्याला ठेवला रक्षणा. शुभ कार्यारणी पूजनाचा तुला, शुभ कार्यारणी पूजनाचा तुला, मान दिला मला पूजनाचा. हे गणराया, हो देवा गणराया, आ हे गणराया, हो देवा गणराया, आ पार्वतीने मनाचा केला गणराया, सजीव करुणी त्याला ठेवला रक्षणा. शुभ कार्यारणी पूजनाचा तुला, शुभ कार्यारणी पूजनाचा तुला, मान दिला पहिला पूजनाचा. हे गणराया, हो देवा गणराया, आ हे गणराया, हो देवा गणराया, आ. हो वा म्युझिक म्युझिक वाले एवढे सुंदर वाजवत आहे, तुमच्यात काही दम नाही. हा, माझ्याकडून चांगलं घेता येईल तेवढं घ्या, तुमच्याकडून चांगलं शिकताय तेवढं मी शिकतोय. तुमच्यापेक्षा मी छोटा कलाकार आहे. जे चांगलं घेताय तेवढं घ्या, जे वाईट असेल ते सोडून द्या. हा, पुढचा विषय राहिला. बुवानी बुवा म्हणतात की मी प्रश्न प्रश्न परत लोकांसाठी दिला होता. एक पुरुष या विश्वात, एक पुरुष, त्यांचे अवयव टिंब टिंब. खाली बसा, खाली बसा, खाली बसा. हा, दिसू दे, युट्यूबला जाऊ दे भारी. एक पुरुष या विश्वामध्ये होता बलवान, त्याचे अवयव टिंब टिंब.
आता ठीक आहे, मी येडा माणूस आहे, चला बुवा मोठे शिकलेले आहेत, ज्ञानवंत आहेत, खरोखरच त्यांना मानलं पाहिजे. खूप ऑल the best तुमच्यासाठी. चला मी बुवा कमी शिकलो तुमच्यापेक्षा, मी टिंब टिंब म्हटलं, पण गाळलेल्या जागा भरायच्या कोणी? तुम्ही तरी भरून काढा, आहे की नाही? रिकाम्या जागा भरा असा प्रश्नाचं उत्तर असतं. मी त्याला प्रश्न टाकला, टिंब टिंब, मग गाळलेल्या जागा भरायच्या कोणी? तुम्ही. तुम्ही त्या भरून दाखवा ना, तो शब्द तुम्ही उच्चारून दाखवा, बघूया. <laughs> असो बुवा, तेव्हा जोशी बुवांची काशी काय करावी हा वार्ता सोडून द्या. भल्या भल्यांना पुरून उरलेला माणूस आहे. या तुमचं चांगलं आहे ते चांगलं घेणार आहे, वाईट आहे ते सोडून देणार आहे. आजपर्यंत कधी कोणावरती रुसलो नाही, कधी कोणावरती रागवलं नाही, परंतु हा जोशी शाहीर या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये माज नाही पण अभिमान आहे. या करमणुकीचा, या कलेचा, या नटेश्वराचा, या मराठी मातीचा कुणबी असल्याचा अभिमान आहे, कुणबी असल्याचा अभिमान आहे. हा मोडेल पण वाकणार नाही, चॅलेंज आहे आपला. त्याच्यामुळं सव्वीस तारखेला लंगोट लावायच्या तयारीत या. हा, जर तुम्ही लंगोट लावून आलात तर दोन हजार रुपये मी तुम्हाला बक्षीस देईन. दोन हजार रुपये मान्य करतो, दोन हजार मला सुपारी मान्य करतो, पैसे कमी पडले तरी चालतील. दोन हजार देणार ना बुवांना, दोन हजार दादा गावकर दोन हजार बुवांना देणार. लंगोट लावून यायचा आहे, जुना आणा पुराणा आणा पण घेऊ घालून या. आणि जर लंगोट लावून आलात तुमचा बुवा सत्कार सुद्धा करील. बस. हा, मी काय दादा तालुका सत्कार करील तर त्या दिवशी तुम्हाला मानेल. लांबोरे आता आहेत पावसाळ्याचे टिंबोरे वाजव. तेरी ओ तेरी ओ तेरी ओ हाय रब्बा, तेरी ओ तेरी ओ तेरी ओ तेरी ओ तेरी ओ तेरी ओ हाय रब्बा, तेरी ओ तेरी ओ तेरी ओ.
त्यानंतर बुवानी गवळण गायली होती, सुंदर विषय बुवानी मांडलेला आहे. बुवा म्हणून गेलेले आहे, किती वाट पाहशील राधे. ऐका, तत्पूर्वी रस रसिकांच्या मनपसंतीतून <laughs> हॉलवाल्यांकडूनच सूचना आलेली आहे, आवर्ती बारी घ्या, पंधरा मिनिटात आवर्ती घ्या. आवडणार आहे बुवांना, आवडण्याचा प्रयत्न करतोय, काहीतरी लोकांना दिलं पाहिजे, बरोबर की नाही? थोडक्यामध्ये कटिंग देतोय, म्हणजे बुवानी सेटिंग केली असती बरोबर, सेटिंग करणार आपण सव्वीस तारखेला, ओपन चॅलेंज आहे. हा बुवा काय म्हणून गेले बघा, किती वाट पाहशील राधे कुंजवनात, किती वाट पाहशील राधे कुंजवनात, किती आठवांचा पूर माझ्या या मनात. बुवा म्हणतात किती वाट पाहशील राधे कुंजवनात, म्हणजे राधा वाट पाहते कुंजवनात, म्हणजे वाट राधा पाहते, मग आठवाचा पूर कोणाला आला पाहिजे? राधाला आला पाहिजे की नाही? आतुरतेनं राधा वाट बघते कुंजवनात, कृष्ण येतोय मला भेटायला. आणि बुवा काय म्हणतात, किती वाट पाहशील राधे कुंजवनात, किती आठवांचा पूर या कानाच्या मनात, म्हणजे माझ्या मनात. ही राधा म्हणतात बुवा आतुरतेनं वाट बघते आणि आठवांचा पूर कोणाला येतोय, म्हणजे असं आलं. हा एक पोरगी बघायला गेला आमचा बुलबुलवाला आणि शोधत घरी तिची आठवण काढत बसला आमचा बेंजोवाला. असं झालं. म्हणजे बुवा शब्दांमध्ये तारतम्य ठेवा आणि काय बोलतोय त्याचं थोडं भान ठेवा, कारण तुम्हाला शिकवण्या इतका मी मोठा शाहीर नाही, परंतु शब्दाला शब्द तोडीला तोड देणार आहे. बघा हा काय म्हणतोय मी, काय म्हणतोय बघा कसं, तुझं माझं नातं आहे जगावेगळे, तुझं माझं नातं आहे जगावेगळे, युगानुयुगे उलटली तरी राहील अमर, युगानुयुगे उलटली तरी राहील अमर, तुझं माझं नातं आहे जगावेगळे, तुझं माझं नातं आहे जगावेगळे, युगानुयुगे उलटून गेली राहील अमर, युगानुयुगे उलटली तरी राहील अमर, युगानुयुगे उलटली तरी राहील अमर, युगानुयुगे उलटली तरी राहील अमर.
तेव्हा बुवा रसिक रहो, सध्याच्या परिस्थितीमध्ये राधाकृष्णाचं काय अतूट नातं आहे ते आजच्या पिढीला जाणीव करून देणं गरजेचं आहे. कारण राधाकृष्णाचं प्रेम हे सांगण्याच्या पलीकडे आहे आणि कोणाला कळण्याच्या अलीकडे आहे. तेव्हा बुवा त्याची आपण गिनती करू शकत नाही. तेव्हा राधाकृष्णाचं प्रेम हे फक्त वासनेचं प्रेम नव्हतं, ते वेगळं प्रेम होतं, ते बहीण भावाचं होतं, हृदय हृदय जडलेलं होतं, सगळ्या भावना त्याच्यामध्ये जडलेल्या होत्या, सगळी नाती जपलेली होती, असं त्यांचं प्रेम होतं. आणि ते प्रेम युगानुयुगे उलटून गेली तरी तसंच अमर राहील. म्हणून म्हणतो बघा, शॉर्टकट बारी करणार आहे, एक दोन विषय घेतो बघा. वाजव वाजव. या ठिकाणी या मुन्ना नावाला प्राचार्य गुरु आमची वेडीवाकडी कला सादर करण्याची जी बहुमूल्य संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल या कुणबी सेवा समाज सेवा मंडळ यांच्यासाठी एक छोटंसं गाणं आता लगेच तयार केलं आहे. कसं गातो बघा. आ आ आ आ.
आ आ कुणबी समाज सेवा मंडळ, हे कुणबी समाज सेवा मंडळ कोकण विभाग कल्याण यांचा हे शक्ती तुऱ्याचा महासंग्राम येथे रंगला यामचा. खेळात सिंहाचा वाटा आहे, या सगळ्यांमध्ये सिंहाचा वाटा आहे. रसिकानो सगळ्यात तुमचा आणि तुमच्यामुळे बहरलाय हा रंगमंच आमचा. सदैव पाठीशी उभा राहा. हे रसिक राजा, तुम्हाला काय म्हणतोय हा छोटासा शाहीर, सदैव पाठीशी उभा राहा, माझ्या मस्तकी तुमचा तुळा, तुमच्या चरणाची धूळ लावून कपाळी नमस्कार करतो तुम्हाला. हा जसा गुलाब बोलतो या त्या सुगंधी जाईला, भीमावडीला बोले रामू रामू रमाईला. One two three start. जसा निसर्ग तो राजा, जसा निसर्ग तो राजा वसुधेचा वारसा, जसा निसर्ग तो राजा वसुंधरेचा वारसा, या जगाचा पोशिंदा, या जगाचा पोशिंदा कुणब्यांचा बळीराजा, या जगाचा पोशिंदा कुणब्यांचा बळीराजा, या जगाचा पोशिंदा कुणब्यांचा बळीराजा,
या जगाचा पोशिंदा कुणब्यांचा बळीराजा.
जसा निसर्ग राजा, तसा निसर्ग तो राजा, वसुंधरेचा रसा, तसा निसर्ग तो राजा वसुंधरेचा वारसा, या जगाचा पोशिंदा कुणब्यांचा बळीराजा, या पोशिंदा कुणब्यांचा बळी राजा,
या जगाचा पोशिंदा कुणब्यांचा बळी राजा, या जगाचा पोशिंदा कुणब्यांचा बळी राजा.
कुणब्यांच्या समाजसेवेत अहो आहे हे मंडळ, अहो
आहे पंढर, अहो आहे पंढर.
कोकण कल्याण विभागाचं अंगण, विभागाचं
अंगण,
कुणबी समाज सेवेत आहे अहो हे मंडळ, आहे अहो हे मंडळ.
आहे अहो हे पंढर.
कोकण कल्याण विभाग जनसेवेचं कार्यरत,
केला देवेचे कार्यात, केला देवेचे कार्यात.
एकजुटीने जमून, एकजुटीने जमून विटा उंच दशमासा, एकजुटीने जमून विटा उंच दशमासा. या जगाचा पोशिंदा, या जगाचा पोशिंदा कुणब्यांचा बळी राजा,
या जगाचा पोशिंदा कुणब्यांचा बळी राजा, या जगाचा पोशिंदा कुणब्यांचा बळी राजा.
जसा निसर्ग तो राजा वसुधेचा वारसा, जसा निसर्ग तो राजा वसुंधरेचा वारसा. या जगाचा पोशिंदा कुणब्यांचा बळी राजा, या जगाचा पोशिंदा,
कुणब्यांचा बळी राजा, या जगाचा पोशिंदा कुणब्यांचा बळी राजा, या जगाचा पोशिंदा कुणब्यांचा बळी राजा.
या जगाचा पोशिंदा कुणब्यांचा बळी राजा. या ठिकाणी आमची छोटीशी वेडीवाकडी कला सादर करण्याची बहुमूल्य संधी दिली त्याबद्दल या मंडळाचे रसिकजन तुमचेही आभार मानतो. आणि आमची खरोखरच आमच्या मंडळाला, आमच्या कार्यक्रमाला चांगले साथ दिली. तुमची काही वेळाकडे बोललो असेल तर बुवा तुमची आणि रसिको तुमची माफी मागतो. चांगले असेल तर घ्या, वाईट असेल ते सोडून द्या, एवढंच सांगतो. जय महाराष्ट्र, जय कुणबी. क्या बात है, क्या बात है.
बातें करना बड़ा अच्छा लगता है। क्या है क्यों है क्या खबर, हाँ मगर जो भी है बड़ा अच्छा लगता है। तुमसे मिलना, बातें करना बड़ा अच्छा लगता है।